नमस्कार शेतकरी मित्रांनो, बी एस एफ Odyssey हर्बिसाईड या तणनाशकची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊ. याच्यात असलेले घटक आहे इमाजाथायपर पस्तीस टक्के, इमाजामॅक्स थर्टी पस्तीस टक्के डब्ल्यू जी फॉर्मेशनमध्ये आहे. सोयाबीन, तूर, गवार, मुंगफल्ली इत्यादी पिकावर हे तण नियंत्रण करते. सोयाबीनमधले गवत सावा, गोखरू, बडीदुधी, काँग्रेस गवत, चारा घास, गोखरू, कंजरू, सावा एवढ्या तणावर हे नियंत्रण करते. वापरण्याची दोन ते तीन इंच गवत असल्यास रिझल्ट मिळते. जास्त मोठं गवत असल्यास रिझल्ट मिळणार नाही. रुंद पानाच्या गवतावर नियंत्रण मिळते. शंभर ग्रॅम Odyssey चोवीस लिटर पाण्यामध्ये घोल बनवायचा. चोवीस लिटर घोल बनवलेला तीनशे पन्नास लिटर पाण्यामध्ये मिक्स करून एक हेक्टरमध्ये फवारणी करावी. ओडिसीबद्दल हे थोडक्यात माहिती कशी वाटली लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.